उद्याच्या मंगळवार पासून हनुमानजींच्या आशीर्वादाने राजासारखे जीवन जगातील या पाच राशींचे लोक. मित्रांनो, राशिभविष्य सदरामध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ मानला जात आहे कारण आज हनुमानजींच्या विशेष कृपेचा दिवस असल्याने पाच राशींचे भाग्य खुलणार आहे. त्यांच्या आयुष्यातील वाईट काळ मागे पडणार आहे आणि नवीन सुरुवात, नवीन ऊर्जा, नवीन संधी या सगळ्यांच्या दारी उभ्या राहणार आहेत. ज्यांच्या जीवनामध्ये अशांतता, कोर्टकचेरी, पैशांचे अडथळे, व्यवहारातील रखडलेली कामे, जमिनीचे तंटे, नोकरीतील अस्थिरता किंवा आरोग्याशी संबंधित काही त्रास चालू असतील ते सर्व आता हळूहळू दूर होऊ लागतील कारण हनुमानजींची कृपा जेव्हा एखाद्यावर होते तेव्हा त्याच्या मार्गातील अडथळे आपोआप दूर होत जातात आणि त्याच्या आयुष्यात प्रकाश, आशा, धैर्य आणि प्रगतीचे नवीन दरवाजे उघडत जातात. आजचा दिवस अशा अनेक बदलांनी भरलेला आहे की ज्यामुळे तुमच्या मनातील चिंता कमी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्यात एक नवीन सकारात्मक पर्व सुरू होईल. आजच्या दिवशी ज्यांच्या मनात काही काळापासून दडपलेला ताण, आर्थिक अडथळे, व्यवसायातील मंदी किंवा कौटुंबिक तणाव असतील त्यांच्यासाठीही आजचा दिवस एक मोठा दिलासा घेऊन येत आहे. कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने पलटी घेत आहे आणि तुमच्या नशिबाचे नवे पान उलगडत आहे. कर्क राशीसाठी आजचा दिवस मानसिक आणि भावनिक दोन्ही पातळ्यांवर सुधारणा करणारा आहे. तुमच्या निर्णयक्षमतेत वाढ होईल, दृष्टिकोन विस्तारेल आणि तुम्हाला खूप दिवसांपासून करायच्या गोष्टी पूर्ण करता येतील. घरातील किरकोळ खर्च वाढतील पण त्याबरोबर मानसिक शांतीही मिळेल. प्रेम
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
संबंध आज अत्यंत गोड असतील आणि एकमेकांबद्दलचा विश्वास वाढेल. नोकरीत तुम्ही जे काही म्हणता किंवा बोलता त्याची नीट काळजी घ्या कारण चुकीच्या शब्दांचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आज तुमच्यासाठी संयम महत्त्वाचा आहे आणि तुमचा हा संयमच तुमच्या दिवसाला यशस्वी करेल. सिंह राशींना आज मुलांमुळे थोडा त्रागा येऊ शकतो पण हनुमानजींच्या कृपेने स्थिती सुधारेल. रागावर नियंत्रण ठेवणे हा आजचा मुख्य मंत्र आहे. आर्थिक सुधारणा होईल आणि प्रलंबित बिले भरता येतील. मित्रांसोबत वेळ घालवला तर मनाला नवीन ऊर्जा मिळेल. प्रेमसंबंधात थोडे ताण येऊ शकतात पण दिवसाच्या शेवटी गोड आश्चर्य तुमची वाट पाहत असेल. आज तुम्हाला असा एखादा संदेश, फोन कॉल किंवा बातमी मिळेल जी तुमच्या चेहऱ्यावर आनंद फुलवेल. कन्या राशीमध्ये आज दीर्घ तणावातून मुक्त होण्याचा दिवस आहे.
तुमची जीवनशैली सुधारण्याची चुकी गेली अनेक महिने मनात होती ती आज पूर्ण करण्याची योग्य वेळ आहे. घरात कुटुंबियांची साथ मिळेल आणि भविष्यासंबंधी निर्णय घेण्याची ताकदही मिळेल. आजचा दिवस तुमच्या आत्मविश्वासाचा आहे. नोकरीत प्रलंबित काम पूर्ण करा, कारण वरिष्ठांना त्याची जाणीव होण्यापूर्वीच तुम्ही ते पूर्ण केले तर तुमची प्रतिमा सुधारेल. तूळ राशीसाठी आज विशेष शुभ दिवस आहे. ऊर्जा वाढेल, भावंडांच्या मदतीने आर्थिक फायदा होईल. प्रेमसंबंध अतिशय सुंदर राहतील. आज तुमच्या आजूबाजूला गुलाबाचा सुगंध जाणवेल असा सांकेतिक संदेश ग्रह देत आहेत. कार्यक्षेत्रात तुमचा एखादा शत्रू वास्तवात तुमचा मदतनीस असल्याचं लक्षात येईल. तुमच्याकडे वेळ असेल पण आवश्यक काम पूर्ण करण्यात थोडी ढिलाई दिसेल. वृश्चिक राशीमध्ये आज ऊर्जा विशेष वाढलेली असेल. मित्रांच्या मदतीने आर्थिक अडचण सुटेल. घरात लहान मुलांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. प्रेमसंबंध गोड राहतील. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. संध्याकाळी स्वतःसाठी वेळ मिळेल आणि एखादं सर्जनशील काम करता येईल. धनु राशीसाठी आजचा दिवस कलात्मक, आध्यात्मिक आणि आर्थिक लाभाचा आहे. व्यापारात नफा, घरात पाहुण्यांचा आनंद आणि प्रेमात सुख मिळेल. कार्यक्षेत्रात स्पर्धा असेल पण तुम्ही विजयी व्हाल. संध्याकाळी घरात शुभकार्य, पूजा किंवा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. जीवनसाथी आज तुम्हाला एखादं सुंदर सरप्राईज देईल.